मुळात आंबेडकरवादी जनहित मंच या नावाने जो काही ही जी काही संस्था आहे त्यांनी जो कार्यक्रम आयोजित केला होता त्याला कुठल्याही प्रकारची परवानगी पोलीस स्टेशनची नव्हती ज्या संस्थेच्या प्रांगणात म्हणजे ज्या हॉलमध्ये कार्यक्रम होता त्या संस्थेलाही कुठल्याही प्रकारची माहिती कशा प्रकारचा कार्यक्रम आहे काय आहे याची कुठलीही माहिती त्या संस्थेने दिलेली नव्हती आणि बेकायदेशीरपणे संघ आणि भाजपा विरोधात विचार मांडण्याचा प्रयत्न आणि याच्यातनं जनभावना भडकवण्याचा प्रयत्न त्यांना त्या के संस्थेने केलेला आहे मी जर स्वतःला आंबेडकरवादी किंवा आंबेडकरांच्या विचारांचे पाई समजतात तर मला त्यांना नम्रपणे हे सांगायचं आहे की आंबेडकर बाबासाहेबांनी जे जे काय आंदोलनं केली ते जो जो काही संघर्ष केला तो जाहीरपणे केला कुठल्याही प्रकारची लपवा करून असं कधी बाबासाहेबांनी आंदोलन केलं नाही किंवा असा कुठलाही प्रकार आंबेडकरवादी विचारांमध्ये नाही त्यांना जर कार्यक्रम करायचा होता भक्ती स्वातंत्र्य विचार स्वातंत्र्य हे प्रत्येकाला आहे पण ते करताना त्यांनी वेचसर परवानगी घेऊन अकराचा कार्यक्रम साडे दहा वाजता बॅनर लावला पोलिसांची परवानगी नाही त्यांनी जो आमच्यावर आरोप करायचा प्रयत्न केला की त्यांच्यावर हल्ला करायचा प्रयत्न संघाचे आणि भाजपच्या कार्यकर्त्यांनी केला तर मी पुन्हा एकदा नम्रपणे इथे नमूद करू इच्छितो की जर हल्लाच करायचा असता तर ते स्वतःच्या पार तरी गेले नसते ते आमच्या समक्ष तिथून संस्थेतना बाहेर पडले त्यावेळेला आम्ही सगळेजण तिथे उपस्थित होतो कुठल्याही प्रकारची घोषणा कुठल्याही प्रकारचं अपशब्द शब्द कुठल्याही प्रकारचा कुठलाही गोंधळ किंवा कुठल्याही प्रकारचे सुद्धा आम्ही त्यांच्यावर केलेले नाही त्यांना एवढंच आमचं म्हणणं तर कार्यक्रम करायचा असेल तर तो जाहीरपणे परवानगी घेऊन करावा लपाछपी करून करांग करायची गरज नाही आपण आंबेडकरांची पाईक असाल तर आंबेडकरांच्या विचारांचा पूर्ण आदर करत त्यांच्या विचारांवर चालावं बरं त्यांच्या कार्यक्रम तुम्हाला एखाद्याने खोटं बोला पण रेटून बोला असं जर कोणी मागत असेल तर त्याला पर्याय नाही भाजपच्या किंवा संघाच्या कुठल्याही कार्यकर्त्यांनी त्यांच्या कार्यक्रमात जाऊन गोंधळ घातला नाही आम्ही जे जे कार्यकर्ते ते जमले होते एवढंच सांगत होते की तर त्यांना परवानगी दिली असेल त्या परवानगीची प्रत आम्हाला द्या जो कोण कार्यक्रमाच्या आयोग आयोग आहे त्याचं निवेदन आम्हाला दाखवा बाकी आमचं काही मागणी नव्हती कुठल्याही प्रकारची घोषणाबाजी तिथे झालेली नाही कार्यकर्ते जमले होते ही वस्तुस्थिती आहे पण कुठल्याही प्रकारचा तिथे संस्थेच्याही कुठल्या वस्तूचं नुकसान झालेलं नाही ना त्या कार्यक्रम आयोजित करणाऱ्यांचं कुठलं नुकसान झालं नाही त्यांच्यावर कुठलाही हल्ला झाला तुम्हाला त्यांच्या कार्यक्रमाबद्दल कुठलाही विरोध नव्हता कार्यक्रमाबद्दल विरोध असण्याचं कारण एकच आहे तुम्ही संघाला आणि भाजपला टार्गेट करायचं कारण काय तुम्ही कम्युनिस्ट आहात तुमचे विचार तुम्ही मांडा ना तुमचे विचार मांडायला कोणी विरोध करत नाहीये पण संघाची आज शताब्दी वर्ष असताना संघाची बदनामी करायचा प्रयत्न जो करताय तो चुकीचा आहे संघ नेहमी हे शिकवत आला की दुसऱ्या जी लाईन पोचण्यापेक्षा ला आपली लाईन मोठी करावी हाच माझा त्यांना सल्ला राहील त्यांनी त्यांचं काम करावं हो। संघ आणि भाजप त्यांचं काम करतील बरं आता तुम्ही काय निर्णय घेतला कुठल्या प्रकारचा गुन्हा आता तुम्ही नोंदवला त्यांनी संस्थेला अंधारात ठेवून आणि संघाची आणि भाजपची बंधन करायचा जो प्रयत्न केलेला आहे के त्या बाबतीत संस्थेचे अध्यक्ष आता आमच्याबरोबर आहेत तेही त्यांचं निवेदन हे त्यांची तक्रार देणार आहे त्याचबरोबर आम्हीही त्यांच्याबरोबर गुन्हा दाखल आणि ही मागणी करणार आहोत कारण त्यांनी बिना परवानगी संस्थेलाही बसून आमदारात ठेवून आणि पोलिसांची परवानगी न घेता भाजप आणि संघाच्या विरोधात म्हणजे वातावरण भडकवण्यासाठीचा कार्यक्रम जो केला त्याबद्दल आम्ही गुन्हा दाखल करण्याची मागणी आता सिनियर पीआयीकडे केलेली आहे